नमस्कार, आज आपण तुम्हाला तिखट शेवयाची भाजी करून साहित्य सांगते मी तुम्हाला काय काय घेणार आहे. चला बघूया आपण. टोमॅटो घेतला आहे बारीक चिरून, कांदा घेतला आहे बारीक चिरून, कढीपत्ता फोडणीला, मालवणी मसाला, राई, हळद चवीनुसार, चवीनुसार मीठ. चला आपण सुरुवात करूया रेसिपी बनवायला. आपण सर्वात पहिला पॅन तापलाय, व्यवस्थित लावून घ्या सगळं. थोडा फास्ट करूया गॅस. फोडणीला सर्वात आपल्याला राई टाकून घ्यायची आहे. फास्ट करूया थोडा गॅस. जिरं जिरं काय काय आपण टाकत नाही, पण मी ॲड करते जिरं. कढीपत्ता घेऊया फोडणीला. आणि ह्याच्यामध्येच आपल्याला आलं लसूणची पेस्ट टाकून घ्यायची आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आता ह्याच्यामध्ये टॅमॅटो टाकून घेऊया आपण. कांदा लालसर होत आलाय. टॅमॅटो आपल्याला 2 ते 3 घ्यायचे, ते पण बारीक चिरून. आता याला पण मिक्स करून घेऊया आपण व्यवस्थित. थोडा फास्ट करते गॅस. सगळं आपल्याला त्याच्यामध्ये मसाले ॲड करायचे आहेत, आपले घरातलेच मसाले सगळे आपण ॲड करूया याच्यामध्ये. हळद, मालवणी मसाला, चवीनुसार मीठ, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. टॅमॅटो कांद्याला मसाला लागला पाहिजे. तुम्ही याची ग्रेव्ही पण करू शकता. ही अशी झटपट होणारी भाजी आहे. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला अर्धा ग्लास गरम पाणी ॲड करायचं आहे. थोडं शिजत आलं ना की आपण गरम पाणी ॲड करू. 2 मिनटं आपण थांबूया. आपल्याला ह्याच्यात काय झाकण वगैरे नाही मारायचं अजिबात. टॅमॅटो पण मुरला व्यवस्थित. आता आपण पाणी ॲड करूया आणि गरम पाण्याचाच वापर करायचा आपल्याला.
अर्धा कप पाणी घेतलंय मी. आता तर झाकण नाहीच मारायचं, थोडा फास्ट करते मी गॅस. आपण 5 मिनिटं थांबूया. बघा आपली ग्रेव्ही व्यवस्थित रेडी आहे. आता आपण ह्याच्यामध्ये शेव सोडणार आहोत. शेव म्हणजे तिखट गाठी. आता आपण आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघा आपली शेवयाची भाजी बघा कशी रेडी आहे. आणि आपल्याला ना जास्त वेळ शिजत नाही ठेवायची ही, नाहीतर पूर्ण ते तिखट शेवय आटून जातील. हे बघा मी स्लो गॅसवर ठेवलं आहे, फक्त आपल्याला 3 ते 4 मिनटं थांबायचं आहे. गाठीची भाजी आपली रेडी आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. आता आपल्याला ह्याच्यामध्ये प्लेटीमध्ये काढून घ्यायची. तिखट गाठीची भाजी रेडी आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच सांगा. माझ्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट नक्कीच करा. Thank you.